C MARATHI, चर्चाही होणारच.
शिरदवाड ग्रामपंचायतीकडे अनेक बेकायदेशीर कामं झाली असून त्याबाबत वेळोवेळी लेखी तक्रारी करून सुद्धा त्याची दखल घेतली जात नाही. त्याच्या निषेधार्थ शिरदवाड ग्रामपंचायतीसमोर ग्रामपंचायत सदस्य विनायक कांबळे व अन्य सदस्यांनी उपोषण सुरू केलं. ग्रामपंचायतमधील गैरकारभाराची चौकशी होऊन कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. याबाबतची अधिक माहिती अशी की शिरदवाड ग्रामपंचायतीमध्ये अनेक विकास कामासाठी निधी आलाय, पण हा निधी ग्रामपंचायतीच्या वतीनं दुसऱ्या ठिकाणी हस्तांतरित करण्यात आलाय. यासाठी ग्रामपंचायत सदस्य किंवा मिटिंगची परवानगी घेण्यात आली नाही, निधी अन्यत्र वळवण्यात आला. तसेच या निधीमधून करण्यात आलेल्या विकास कामाबाबत अनेक तक्रारी असतानाही याबाबत प्रशासन तसेच ग्रामपंचायत मूक घेऊन गप्प बसल्यामुळं हा सर्व मनमानी कारभार सुरू असल्याबाबतचं लेखी निवेदन याआधी शिरोळ पंचायत समिती तसेच अन्य संबंधितांना देण्यात आलं होतं. पण याबाबत कोणतीच कारवाई होत नसल्यानं व शिरदवाडमधील नागरिकांच्यावर फार मोठा अन्याय होत असल्यामुळं नाईलाजास्तव उपोषणाचा मार्ग पत्करला असल्याचं ग्रामपंचायत सदस्य विनायक कांबळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं. याबाबत ग्रामपंचायतीच्या कारभाराबाबत अनेक वेळा गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले, लेखी तक्रारी देण्यात आल्या, तरी सुद्धा प्रशासन काहीच कारवाई करत नसल्याबाबत नागरिकांच्यातून तीव्र नाराजी पसरली, संताप व्यक्त होतोय. तसेच विकास कामाबाबत ज्या भागात तातडीची गरज आहे त्या भागात निधी न खर्च करता अनावश्यक ठिकाणी निधी खर्च करण्यात येत असल्याबाबतच्या तक्रारी आहेत. त्यामुळे सर्व कारभारांची चौकशी व्हावी आणि दोषींवर कडक कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन देण्यात आलं. त्याकडे दुर्लक्ष झाल्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण करण्यात येत आहे. यावेळी विनायक कांबळे, प्रकाश पाटील, तानाजी पगडे, संजय कुलकर्णी, अशोक मगदूम, दीपक कांबळे, संजय पगडे इत्यादी उपस्थित होते. याबाबत ग्रामसेवक तसेच संबंधितांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. C मराठीसाठी शिरदवाडहून बाळासाहेब पगडे.
मधील 15 युक्त हा फंड मागासवर्गीय असून या 15 युक्तीमध्ये 4 ऑगस्टला रोजी आम्ही तक्रार दाखल केली होती. त्याची पंचायत समिती दखल घेतल्या नसल्यामुळे काही प्रतिष्ठित नागरिक यांनी सुद्धा तक्रार दिलेली आहे. वर्तमानपत्राला तर सगळं करायला कळवलेलं आहे, परंतु त्याची दखल न घेतल्यामुळे आज अखेर आम्हाला नाईलाज असतो या शिरदवाड ग्रामपंचायतीसमोर साखळी उपोषण करण्याचा इशारा आम्ही देत आहोत.